1 मे हा महाराष्ट्र राज्य स्थापनेचा दिन आहे. त्याचप्रमाणे हा धौम्यगडाचा भगवानगड झालेला दिन देखील आहे आणि त्या अनुषंगाने भगवानगडाचा देखील वर्धापन दिन आहे. म्हणजे हा महाराष्ट्राच्या सामाजिक करणात एक दुग्ध शर्करा योग आहे. 1 मे हा महाराष्ट्र राज्य स्थापनेचा दिन ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने याच दिवशी ऐतिहासिक अशी घटना घडलेली आहे आणि त्या ऐतिहासिक घटनेच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या आध्यात्मिक ज्ञानयोगात किंवा आध्यात्मिक प्रक्रियेमध्ये खूप मोठं ऐतिहासिक असं कार्य याच दिवशी किंवा याच अनुषंगाने घडलेलं आहे. ज्या वेळेला राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी हिमालयात जाण्याचा निर्णय मागे घेऊन खरवंडीच्या बाजूच्या डोंगरावर धौम्यगड निर्माण केला आणि धौम्यगड निर्माण झाल्यानंतर बाबांचे सहकारी आणि बाबांनी सदर धौम्यगडाचं उद्घाटन किंवा गडाच्या उद्घाटनाच्या अनुषंगाने राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांना निमंत्रण दिलं आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी निमंत्रण स्वीकारलं आणि त्या अनुषंगाने नगरचे जिल्हाधिकारी जे तत्कालीन जिल्हाधिकारी जवेरी साहेब होते त्यांना शासनाच्या वतीने एक पत्रक आलं की मुख्यमंत्री भगवानगडावर धौम्यगडावर येत आहेत आणि त्या अनुषंगाने दौऱ्याचं माहिती किंवा दौऱ्याची पडताळणी करून कळवावी. त्या अनुषंगाने तत्कालीन जिल्हाधिकारी जवेरी साहेब हे गडाची पाहणी करण्यासाठी खरवंडीच्या दिशेने निघाले आणि या कार्यक्रमाचे जे मुख्य आयोजक होते बाजीराव पाटील, तर बाजीराव पाटील कासार हे खरवंडीमध्ये थांबले होते आणि जवेरी साहेब आल्यानंतर प्राथमिक चर्चा ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत झाली आणि धौम्यगडाकडे जाण्याचा जो रस्ता आहे तो बिकट एक डोंगर होता आणि डोंगराच्या माध्यमातून रस्ता तर खराबच होता, कारण डोंगर माथ्यावर जाण्यासाठी त्या काळी रस्ता एवढा व्यवस्थित नव्हता. तर सदर रस्ता पाहिल्यानंतर जवेरी साहेबांनी बाजीराव पाटील यांना खूप म्हणजे खूप प्रमाणात बोलले किंवा मुख्यमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही त्यांना जिवंत परत जाऊ देण्याची इच्छा तुमची आहे की नाही, एवढ्या खराब रस्त्यावर मुख्यमंत्र्याला तुम्ही कशा पद्धतीने घेऊन येणार आहेत किंवा कसं घेऊन येणं शक्य आहे. तत्कालीन त्यावेळेला किंवा त्या क्षणाला बाजीराव पाटील यांना खूप दुःख वाटलं किंवा वाईट वाटलं की आता जिल्हाधिकारी सदरचा रिपोर्ट हा आपल्या विरोधात देतील आणि हा दौरा रद्द होईल. खूप मेहनतीने मुख्यमंत्र्यांनी म्हणजे मुख्यमंत्री येणार आहेत म्हणून सगळं नियोजन चालू होतं आणि अचानकपणे हा दौरा रद्द झाला तर एक वेगळ्या प्रकारचं दुःख किंवा एक याला सामोरं जावं लागेल म्हणून बाजीराव पाटील खिन्न झाले आणि बाजीराव पाटील, जिल्हाधिकारी झवेरी साहेब हे धौम्यगडाच्या दिशेने निघाले. गडाच्या माथ्यावर किंवा गडाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी भगवान बाबा होते आणि भगवान बाबांचं समोरासमोर झवेरी साहेबांची भेट झाल्यानंतर नमस्कार झाला. स्नेह नमस्कार झाल्यानंतर झवेरी साहेब यांना बाबांनी त्यांचं आदरातिथ्य केलं, चहापाणी वगैरे प्राथमिक एक चर्चा झाली आणि वास्तविक पाहता बाजीराव पाटील घाबरले होते, कारण झवेरी साहेब हे जातीने मुस्लिम होते. त्यांना वाटलं की हे दौरा रद्द करतील किंवा काही अनर्थ घडेल, त्या अनुषंगाने बाजीराव पाटील चिंतातूर होते. परंतु भगवान बाबांचं सामर्थ्य हे अलौकिक होतं. झवेरी साहेबांची भेट झाल्यानंतर झवेरी साहेबांच्या विचारांमध्ये क्षणात परिवर्तन झालं. त्यांना आत्तापर्यंत ज्या सगळ्या बाबी प्रतिकूल दिसत होत्या त्या सगळ्या बाबी अनुकूल दिसू लागल्या आणि सगळ्या बाबी अनुकूल दिसत असताना त्यांनी मुख्यमंत्र्याच्या दौऱ्याला एक हिरवा झेंडा दाखवला किंवा मुख्यमंत्री येथे येण्यास कोणत्याही प्रकारची बाधा नाही किंवा अडचण नाही असा अहवाल शासनाकडे पाठवण्याचा त्याच क्षणी निर्णय घेतला आणि ठरल्याप्रमाणे हा शुभ दिन, हा शुभ योग हा घडून आला. 1 मे 1958 रोजी तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब हे नगरच्या विश्रामगृहावर आले आणि विश्रामगृहावर आल्यानंतर प्राथमिक स्वरूपात जिल्ह्याच्या विकासाच्या अनुषंगाने एक बैठक घेऊ आणि नंतर आपण गडाच्या दिशेने जाऊ असं एकंदरीत यशवंतरावांचं एक मानस होता किंवा एक मनातली इच्छा होती. त्या अनुषंगाने त्यांनी प्रथम आल्यानंतर नगरच्या विश्रामगृहावर अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली, चर्चा केली. बऱ्यापैकी बैठक झाल्यानंतर ते विश्रामगृहावर थांबले. परंतु संत कार्यामध्ये विघ्न आणणारी माणसं वेळोवेळी असतात, त्यावेळी देखील होती. तर त्या अनुषंगाने कोणीतरी तात्काळ म्हटलं की काल पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि आपल्याला गडाच्या दिशेने जाता येणार नाही. परंतु यशवंतराव हे मुरंबी राजकारणी होते, म्हणजे सहज राजकारणात त्यांना मिळालेलं वैभव हे सहज मिळालेलं नव्हतं. त्यांच्या लक्षात आलं की याच्या पाठीमागे कोणाचा तरी वेगळा हेतू आहे. आपण मुंबईपासून नगरपर्यंत आलो तर ठीक आहे, आपली खात्री होईपर्यंत आपण इथं विश्रामगृहावर थांबू आणि जेव्हा खात्री होईल तेव्हा पुढील निर्णय घेऊ. म्हणून यशवंतराव चव्हाण साहेब हे विश्रामगृहावर थांबले.
इकडे आयोजक बाजीराव पाटील आणि गडावर लाखोंचा जनसमुदाय, त्यावेळेला किमान 5 लाखांच्या दरम्यान त्या ठिकाणी लोकसमुदाय उपस्थित होता. तर ही सर्व माणसं वाट पाहू लागली, परंतु यशवंतराव येत नाहीत, काहीतरी नक्कीच गडबड आहे याची कुणकुण लागल्यानंतर बाजीराव पाटील यांनी थेट धोमेगडावरून नगर गाठलं आणि ते नगरच्या थेट विश्रामगृहावर आले आणि आल्यानंतर यशवंतरावजींना समोरासमोर जाऊन भेटले आणि म्हटले की आपण विलंब झालेला आहे, गडाकडे मार्गक्रमण झालेलं नाही आपलं, नेमकी अडचण काय आहे? ते म्हटले की गडाकडे जाणारा रस्ता पावसामुळे खराब झालेला आहे आणि तिकडे जाता येत नाही. तर बाजीराव पाटील म्हटले, मी आत्ताच गडावरून आलो, धोमेगडावरून आलो, कोणत्याही प्रकारचा रस्ता खराब नाही, आपल्याला जाण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण नाही. हे वाक्य ऐकताच यशवंतरावजींनी आपल्या अधिकाऱ्यांसह प्रशासनाला सूचना केल्या की मला गडाच्या दिशेने मार्गक्रमण करायचं आहे आणि त्या अनुषंगाने यशवंतरावजी गडाच्या दिशेने निघाले. पाहता पाहता धोमेगड लागला आणि गडावर पोहोचले. गडावर पोहोचल्यानंतर गाडीतून उतरताच बाबांनी यशवंतरावांचं स्वागत केलं आणि स्वागत केल्यानंतर यशवंतराव दर्शनासाठी बाबांच्या दिशेने वाकले, परंतु बाबांनी त्या क्षणी यशवंतरावांना पायाकडे न जाऊ देता आलिंगन दिलं, गळाभेट दिली आणि भेट झाल्यानंतर यशवंतरावजींनी गडाचा परिसर, मंदिर आणि बांधकाम पाहिलं. गडाचं बांधकाम पाहिल्यानंतर बाजीराव पाटील यांना सहज उत्सुकतेने यशवंतरावजींनी विचारलं की बाजीरावजी, आर्किटेक्चरर कोण होते, प्लॅन कुणी दिला होता आणि इंजिनियर कोण होता? बाजीरावजी खूप हास्य म्हणजे हसून म्हटले, इंजिनियर कोणीच नव्हता, आर्किटेक्चररही कोणी नव्हता, बाबांनी सांगितलं त्या पद्धतीने बांधकाम झालं आणि हा गड निर्माण झाला. यशवंतरावजींना आश्चर्य वाटलं, एवढा अद्भुत गड किंवा एवढा अद्भुत ऐश्वर बिना आर्किटेक्चरचं, बिना इंजिनियरचं परिपूर्ण झालं म्हणजे ही सर्वसाधारण गोष्ट नाही किंवा सर्वसाधारण बाब नाही. आणि अशा पद्धतीने प्राथमिक जो भूमिपूजन आणि उद्घाटनाचा कार्यक्रम होता तो संपुष्टात आला आणि संपुष्टात आल्यानंतर मुख्य समारोहाला आरंभ झाला. मुख्य समारोहाच्या अनुषंगाने यशवंतराव चव्हाण साहेब यांच्यासोबत जवळपास मंचावर त्यावेळी खूप दिग्गज मान्यवर होते. दिग्गज मान्यवर म्हणजे आळंदी येथील वारकरी शिक्षण संस्थेचे मामासाहेबजी दांडेकर, महाराष्ट्र विधानसभेचे सभापती माननीय नामदार बाळासाहेबजी भारदे, त्याच्यानंतर मेहकरचे आमदार अण्णासाहेब सांगळे, स्वामी सहजानंद भारती यांच्यासह राज्य विधिमंडळातील किमान 40 ते 50 आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यासोबतच कित्येक IAS अधिकारी, उच्चपदस्थ अधिकारी इत्यादी मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रथम गुरुवर्य मामासाहेब दांडेकर, जे आळंदी येथील शिक्षण संस्थेचे प्रमुख आधारस्तंभ होते, त्यांनी प्रस्तावना करत असताना बाबांविषयी जे मत मांडलं किंवा जे भूमिका मांडली किंवा बाबांचं जे कौतुक केलं, गौरव केला, हा अद्भुत आणि ऐतिहासिक होता. बाबांचं शिक्षण हे आळंदी येथील शिक्षण संस्थेतच झालं होतं, ज्या शिक्षण संस्थेचे प्रमुख मामासाहेब दांडेकर होते. तेव्हापासून बाबांच्याविषयी मामासाहेब दांडेकर यांना एक म्हणजे एक आत्मीय नातं किंवा एक बॉन्डिंग होती किंवा एक एकमेकांविषयी आदरभाव होता. आणि मामासाहेब उठल्यानंतर त्यांनी बाबांविषयी जे गौरव उद्गार काढले ते निश्चितच इतिहासात एक वेगळी नोंद करणारे आहेत. बाबा आपण खूप हुशार तर होताच, पण चाणाक्ष देखील होता. वैराग्यमूर्ती, अष्टसिद्धी, नवनिधी प्राप्त, जगदविख्यात तत्वज्ञानी, योग विद्या वेदशास्त्र पारंगत तर आपण आहेतच, परंतु लक्ष्मी आपल्या मागे वारंवार धावते आहे. नशिबावर अवलंबून न राहता स्वकष्टाने नशीब घडवणारे आपण ऐश्वर्य संत, ऐश्वर्यवान राष्ट्रसंत आहेत. माझ्या ज्ञानाप्रमाणे संताजवळ ज्ञान असतं, पण ज्ञानाबरोबर लक्ष्मीचं ऐश्वर्य संत एकनाथ महाराज यांच्यानंतर आपल्याकडं आहे. भगवान बाबा आपण राजयोगी संत आहे आणि राजयोगी डोंगर माथ्यावर येऊन बसला तरीही ऐश्वर्य पाठलाग करीत मागे आलेच. या सुवर्ण क्षणाचे आज आपण सर्वजण साक्षीदार असून याचा दृष्ट अनुभव घेत आहोत. श्री भगवान विष्णू यांच्या अंशावतार असताना देखील अंशावतार असून साक्षात परब्रह्म स्वरूप तोच हा भगवान आहे. सर्वजण त्यांची सेवा करा अशी स्तुती करून मामासाहेब दांडेकर यांनी आपले भगवान बाबा यांच्याविषयी अनमोल विचार मांडले. मामासाहेब दांडेकर यांच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी आपले ऐतिहासिक मनोगत आरंभ केले. मी पूर्वी अनेक राजा महाराजांनी शास्त्रांनी गड जिंकल्याचे ऐकले आहे, पाहिले आहे. शस्त्र तलवार गाजवून अनेक गड बांधले, जिंकले. मला वाटलं तसाच पद्धतीचा हा पण गड असेल, परंतु येथे हबप परमपूज्य शांती ब्रह्म भगवान बाबांनी वेदशास्त्र गाजवून गड बांधला आहे. भारताला स्वातंत्र्य मिळविण्यासाठी तसेच निजामाच्या ताब्यातील प्रदेश स्वतंत्र करण्यासाठी लढा देणारे अनेक स्वातंत्र्य सैनिक, देशभक्त बाबांचे शिष्य तर आहेतच, पण लाखो विचारवंताची फौज निर्माण करण्याचं ऐतिहासिक कार्य बाबांनी केलं आहे. भागवत धर्माचे प्रचारक आणि प्रसारक तर आपण आहातच, पण जगदविख्यात तत्त्वज्ञानी देखील आहात. म्हणून देशाच्या हितार्थ लाखो विचारवंतांची फौज, सुसंस्कृत पिढी घडवण्याचे ऐतिहासिक कार्य चे नायक बाबा आपण आहे. माझ्या सातारा जिल्ह्यातील जहाल स्वातंत्र्य सेनानी प्रतिसरकार क्रांतिसिंह नाना पाटील यांनी आपल्याबद्दल मला खूप काही सांगितले आहे. आपली कीर्ती मी ऐकली आहे. माझ्या मंत्रिमंडळातील अर्धे सदस्य आपले भक्त आहेत, त्यांच्याकडूनही मी आपलं कार्य जाणून आहे. पण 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 आज प्रथमच या ठिकाणी आल्यानंतर मला एक वेगळी ऊर्जा आणि वेगळं दर्शन झालेलं आहे. मी पांडुरंगाचा भक्त आहे, परंतु कित्येक वर्षानंतर मला साक्षात पांडुरंगाचं दर्शन घडलं आहे. आपले अनेक साक्षात्कार, सिद्धीचे सामर्थ्य, बळ मी ऐकले होते. आमचे सहकारी यांनी देखील मला आपल्याविषयी सांगितले होते. मी पंढरीच्या पांडुरंगाचा वारकरी आहे. देवावर आणि दैवावर माझा पूर्ण विश्वास आहे. पण आज साक्षात परब्रह्म, साक्षात श्री भगवान विष्णू यांचे अंश अवतार भगवान बाबा आपलं दर्शन गडावर येऊन घेण्याचं भाग्य लाभलं. ही परमेश्वरी कृपाच म्हणावी लागेल. देशभर वारकरी संप्रदायाची भगवी पताका फडकत आहे. यामध्ये आपलं सिंहाचा वाटा आहे. गड किल्ले येथूनच महाराष्ट्राचा राजकीय आणि आध्यात्मिक कारभार चालत आलेला आहे. तो यापुढे देखील चालत राहील याविषयी माझ्या मनात शंका नाही. हा गड आध्यात्मिक क्षेत्रात अढळ असा नवा ध्रुवतारा आहे आणि भविष्यात राहील. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्यापासून संत एकनाथ महाराज यांच्यापर्यंत सर्व संतांवर त्या त्या काळातील दुर्जनांनी प्रचंड अन्याय केला, त्रास दिला, परंतु संत ही शांती ब्रह्म असल्याने लोकांवर न रागावता त्यांच्या अपराधाला क्षमा करून उपकारच करत असतात आणि आपण देखील तो त्या पद्धतीनेच केला आहे. जगाच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती जन्म घेत असतात. भगवान बाबा आपण तर बैसोनी पाण्यावरी वाचियली ज्ञानेश्वरी, चंद्रमे जे अलंछन मार्तंड जे तापहीन अशी आपली ख्याती असून देशाच्या स्वातंत्र्यासाठी लाखो स्वातंत्र्य सैनिक निर्माण करण्यामध्ये आपलं योगदान ऐतिहासिक आहे, सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखं आहे. मराठवाड्यातील निजामाविरुद्ध सुद्धा आपण ज्या पद्धतीने निजामांनी लोकांवर अन्याय अत्याचार केला आणि आपण केलेल्या आध्यात्मिक कार्यातून लोकांना एक दिलासा मिळाला, एक शक्ती मिळाली, आत्मविश्वास निर्माण झाला, हे निश्चितच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये गौरवशाली बाब आहे. स्वातंत्र्य सैनिकाची फळी आपल्या माध्यमातून उभी राहिली. तसेच अंधश्रद्धा निर्मूलन, पशुहत्या, शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार, आध्यात्मिक ज्ञानाच्या माध्यमातून लोकांच्या जीवनामध्ये जागृती, लाखो लोकांमध्ये आध्यात्मिक वृत्ती वाढीस लागण्यासाठी केलेले अहोरात्र प्रयत्न.
याचा परिपाक अंधश्रद्धा निर्मूलन आणि व्यसनमुक्त समाज निर्माण झाला. असे वेगवेगळ्या क्षेत्रातील आपलं कार्य अलौकिक आहे, सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखं आहे. बाबा, आपण अनेक शाळा सुरू केल्या, वसतिगृह चालवली. औरंगाबादसारख्या शहरात गोरगरीब मुलांना उच्च शिक्षण घेता यावे म्हणून अन्नछत्र नावाने बोर्डिंग चालू केली. धौम्यगडावर देखील आपण चालू केलेल्या शाळेचं उद्घाटन संपन्न झाले असे मी घोषित करतो. आपण केलेल्या कार्याची कीर्ती अलौकिक आहे. मी पूर्वी ऐकलेली कीर्ती आणि येथे आल्यापासून पाहिलेला जनसमुदाय आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची आपल्याप्रती असलेली श्रद्धा हा अद्भुत दृष्टांत मी माझ्या साक्षात डोळ्यांनी पाहत आहे. मी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून लोकभावनेचा आदर करत या धौम्यगडाचं नामकरण भगवानगड असे जाहीर करतो आणि सरकारी दरबारी भगवानगडाची नावाची नोंद केली जाईल अशी घोषणा करतो. लाखोंच्या टाळ्यांच्या गजराने आकाश दुमदुमले. त्याचबरोबर भगवान विद्यालयाचे देखील भूमिपूजन झाले असे जाहीर करतो. आपल्यासारखा थोर पुरुषांच्या सानिध्यात येण्याचं महान भाग्य योग आला म्हणून पांडुरंगाचे आभार मानतो. माझं मत व्यक्त करून मी मनोगत पूर्ण करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार यशवंतरावजी चव्हाण यांनी बाबाविषयी असणारा आदर व्यक्त करत धौम्यगडाचं भगवानगड असं नामकरण केलं. भगवानगड तेव्हापासून म्हणजे धौम्यगडाचा भगवानगड हा तेव्हापासून झाला. बाबांनी धौम्यगड बांधला म्हणून धौम्यगडाचं नामकरण हे बाबांनी नाही केलेलं, म्हणजे स्वतः गड बांधला म्हणून त्या गडाचं नाव आपल्या नावाने देणं हे बाबांनी केलं नाही, परंतु राज्याचे मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी गडावर उपस्थित राहून बाबांच्या कार्याचा गौरव करून धौम्यगडाचा भगवानगड केला आणि त्याच दिवसापासून धौम्यगडाचा भगवानगड झाला. आणि आज त्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या समाजकारणात दोन अद्भुत असे योग आहेत. एक म्हणजे 1 मे हा महाराष्ट्र दिन आहे, त्याच अनुषंगाने 1 मे हा धौम्यगड किंवा भगवानगडाचा नामकरण दिन आहे, वर्धापन दिन आहे. हा आनंद योग महाराष्ट्राच्या जनतेला डोळ्यांनी पाहण्याचं भाग्य लाभलं आणि यशवंतराव चव्हाण यांनी हा अद्भुत योगाचं आरंभ केला आणि तेव्हापासून महाराष्ट्राच्या पटलावर धौम्यगडाचा भगवानगड अवतारित झाला किंवा भगवानगडाचं नामकरण झालं आणि सर्व प्रकारच्या शासकीय नोंदींमध्ये धौम्यगड नाही तर भगवानगड हे नाव आरूढ झालं. म्हणजे बाबांनी नाही तर यशवंतरावांनी बाबांच्या प्रती आपली असणारी श्रद्धा व्यक्त करण्यासाठी किंवा श्रद्धा समर्पित करण्यासाठी धौम्यगडाचा भगवानगड केला आणि तेव्हापासूनच भगवानगड महाराष्ट्राच्या पटलावर भगवानगड म्हणून त्याचं नामकरण झालं आणि हा योग आज त्याचा वर्धापन दिन आहे. त्या अनुषंगाने 1 मे आणि भगवानगडाच्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.